नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, जेही विद्यार्थी नीट दोन हजार चोवीसची एक्झाम देणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. भारतामध्ये यावर्षी एकशे बारा नवीन एम बी बी एस कॉलेजची सुरुवात होणार आहे. कोणते आहेत हे कॉलेज आणि यापैकी maharashtraमध्ये किती नवीन कॉलेज येणार आहेत या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला maharashtraतील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व काउन्सिलिंग प्रोसेसच्या संदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण एन एम सीची ही नोटीस पाहू शकतो. ही नोटीस चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की या वर्षीच्या काउन्सिलिंग प्रोसेससाठी भारतामध्ये जवळजवळ एकशे बारा नवीन मेडिकल कॉलेजची सुरुवात होणार आहे. हे कॉलेज कोणते आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही व्हिडिओला पॉज करून कॉलेजची नावे पाहू शकता. या ठिकाणी आपण फक्त जे कॉलेज maharashtraमध्ये सुरू होणार आहेत त्या संदर्भाने माहिती घेणार आहोत. जर आपण maharashtraचा विचार केला तर आपण या ठिकाणी पाहू शकतो या पब्लिक नोटीसमध्ये चोवीस सिरियल नंबरला government मेडिकल कॉलेज भंडारा या कॉलेजचा समावेश आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो तेहतीस सिरियल नंबरला government मेडिकल कॉलेज नाशिक या कॉलेजचा देखील या पब्लिक नोटीसमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यापुढील कॉलेजचं नाव आहे government medical college Ambernath west Maharashtra. हे देखील यावर्षीपासून maharashtraमध्ये नवीन government मेडिकल कॉलेज सुरू होईल. पुढील कॉलेजचा विचार आपण केला तर या ठिकाणी आपण सिक्स्टी थ्री सिरियल नंबरला पाहू शकतो. हे औरंगाबाद maharashtra या ठिकाणी एक नवीन कॉलेज सुरू होणार आहे. या कॉलेजचं नाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर बुलढाणा या ठिकाणी देखील एक नवीन government मेडिकल कॉलेजची सुरुवात होणार आहे. पुढील कॉलेजचा जर विचार केला तर हे कॉलेज अकोला या ठिकाणी ओपन होणार आहे. सेव्हन्टी फाईव्ह सिरियल नंबरला तुम्ही या कॉलेजचं नाव आणि लोकेशन पाहू शकता. त्यानंतर हिंगोली या ठिकाणी देखील यावर्षीपासून नवीन government मेडिकल कॉलेजची सुरुवात होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे maharashtraमध्ये जवळजवळ चौदा नवीन एम बी बी एस कॉलेजची सुरुवात होईल. आणि जर आपण भारताचा विचार केला तर ऑल ओव्हर इंडियामध्ये एकशे बारा नवीन M B B S college सुरू होणार आहेत. या नोटीसमध्ये आपण पाहू शकतो कॉलेजेसची संख्या जवळजवळ एकशे बारा एवढी आहे आणि यामध्ये जे काही कॉलेजेस maharashtraमध्ये सुरू होणार आहेत त्यांचा देखील समावेश आहे. ही नोटीस थोड्या वेळानंतर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केली जाईल, जेणेकरून त्या ठिकाणी तुम्ही डिटेलमध्ये कॉलेजेसची यादी पाहू शकता. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.